हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आजचा काय असा स्पेशल ब्लॉग नसणार आहे, कारण आम्ही चाललोय दिवे घाटाच्या खाली भेळ खाण्यासाठी. तर मी दाखवते तुम्हाला कोण कोण रेडी झालेलं आहे. तर ही बघा, ही इथं सायली. सायली हाय कर. सायली अशी रेडी झालेली आहे आणि हे इथं. चला तर आता आम्ही निघालोय. चला आता सगळेजण चाललोय आता आम्ही.
लाईट कर बंद.
आज सगळ्या लाईटी वगैरे बंद करणार आणि जाणार. बाहेरच्या लाईटी आहेत चालू, दाखवते मी.
घे ना.
हा बाहेरच्या लाईटी आहेत. चला तर इथं ना गाडी लावली आहे आपली. तर ही अशी गाडी आणि आता सायलू इथं गेट लावत आहे. सायलू गेट लावते, मी दाखवते. छान असं सायलू आता गेट लावते. तर चला आता मी गाडी.
तर आता आम्ही निघालोय. कसं वाटतंय दादू तुला?
एकदम मस्त. कुठं चालत ग?
तर फायनली आम्ही पोहोचलो आहोत जिथं जायचं आहे तिथं. तर आता बघा, हे समर्थ, त्याच्या पप्पा, सायलू, आम्ही सगळे आलेलो आहोत. आता बघू, टेस्ट घेऊ आणि सांगू आम्ही तुम्हाला आम्ही कुठं आलो होतो, म्हणजे कोणत्या ह्याच्यात आलो होतो ते सांगूया. तर चला आता. छान.
तर पोचलो आम्ही हॉटेलमध्ये भेळच्या आणि भेळ ऑर्डर केल्या. भेळ ऑर्डर केल्याच्या नंतर आल्या आल्या आधी सायलीनी आणि तिच्या पप्पाने सुरुवात केली. मग मी सायलीला विचारत होते कशी लागली भेळ, ती म्हणाली ठीक आहे ग. तर मग तिच्या पप्पाला विचारलं, ते म्हणले आहे बरी.
बरी म्हणजे चांगली आहे म्हणले ते, कारण त्यांना खायची होती आणि सायलीला नव्हती खायची, म्हणून सायलीच्या सुरामध्ये सूर ते देत होते. बिचारीला एकटीला कसं न पाडायचं म्हणून. आणि हे इकडं दादू त्याला ती तिला चांगलीच खेचत होता तिला. तर मग ते खाऊन वगैरे झाली आमची भेळ आणि आम्ही निघालो वडापावच्या गाडीकडे, कारण ना सायलीला वडापाव खायचा होता. वडापावच्या गाडीकडे पोहोचलो आणि वडापाव वगैरे घेतला, खाल्ला. खाल्ल्याच्या नंतर आम्ही निघालो. ॲक्च्युली ना सायलीलाच खायचा होता वडापाव, पण तिच्या नावाखाली आम्ही सुद्धा खाल्ला. तर आजचा व्हिडिओ आमचा कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर प्रियंकाच्या सवारीमध्ये असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी असंच चॅनेलला कनेक्ट राहा. तर आता आम्ही आता चालत चालत चाललो आहोत. जिथे गाडी लावलेली आहे ना तिथे आम्ही जाऊन पोहोचतो. तर आता आम्ही घरी गेल्याच्या तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Stay tune.